ती घंटी आहे ना, अशी एका मोमेंटला नाही वाजली ती.
घंटी वाजली. नाही वाजली.
मी आत्ता जशी प्रोसेस सांगितली त्या प्रोसेसमध्ये वाजली. त्यानंतर आमचा जो साखरपुडा झाला ना, त्या ह्याच्यात जनरली अंगठी घालणं असं असतं. आमचं अंगठीचे पण काही काही किस्से आहेत, अंगठी बनवण्याचे, अंगठी हे करण्याचे. सो सो त्या ते तेवढं डिटेल नाही जात, पण अंगठी घालताना पहिलं मुलीने घालायची असते. तर जनरली आपण सिनेमामध्ये बघितलंय किंवा इमॅजिन केलंय की मुलगा गुडघ्यावर बसून अशी अंगठी घालतो.
अंगठी घालतो.
सो माझं असं ठरलं होतं की गुडघ्यावर बसून मी अंगठी घालणार आणि तिने मला सांगितलं होतं मला गुडघ्यावर बसून अंगठी घालायची. आम्ही म्हटलं नाही, असं काय नाही, सरळ अंगठी घालायची, आपलं नॉर्मल हे करायचं. तर मी ते सरप्राईज देणार होतो, बट त्याच्याऐवजी तिने मला सरप्राईज केलं की ती गुडघ्यावर बसली, तिने मला अंगठी घातली आणि ते एवढं छान सगळ्यांनी हे केलं, म्हणजे अप्रिशिएट केलं.
ओ,
माझ्या बऱ्याच मित्रांनी मला सांगितलं की अरे निख्या, उत्तम बायको मिळाली आहे तुला, नशीब काढलंच लेका.
नशीब काढलंस. <laughs> अगदी. चैत्राली, तुझ्यासाठी कसं होतं हे सगळं? म्हणजे कुठला गुण, असा कुठला क्षण होता जेव्हा तो आवडला किंवा त्याच्यातलं काहीतरी आवडलं, घंटी वाजली आपण म्हणतो, जसं त्याने तुला सांगितलं की साखरपुड्यातला तो क्षण तो विसरू शकत नाही, तुझ्या बाबतीत असा कुठला क्षण होता?
म्हणजे घंटी वाजली, जसं ते म्हणाले हळूहळू किंवा वाईब कळली होती की वाजेल असं वगैरे म्हणून.
वाईब
माझ्यासाठी तो क्षण असं <laughs> एकदम पेक्युलर नाही, काय माझ्यासाठी काही केलं नाही तुम्ही असं म्हणजे अजून.
म्हणजे करायला हवंय, अॅनिव्हर्सरी लवकर येते असं तुला सांगायचंय निखिल, हे तुला कळतंय का?
<laughs> हा, असं सांगायचंय.
हो, कळत.
नाही, पण एक असं सांगायला आवडेल की निखिल मधला आवडलेला गुण किंवा असं वाटलं की हा, म्हणजे जेव्हा आम्ही सुरुवातीला बोलायचो ना अपेक्षांबद्दल, म्हणजे एकमेकांकडून ज्या अपेक्षांबद्दल, तर असं होतं की निखिलच्या काहीच अपेक्षा अटी नव्हत्या. म्हणजे मी पुण्याला जॉबला होती, सो तो एक आमच्यामध्ये स्ट्रगल असणार होता की मी पुण्याला आहे आणि निखिल इथे असतील तर ते कसं आपण मॅनेज करू वगैरे. पण म्हणजे माझ्यासोबत असं झालेलं की ते मॅनेज नाही होऊ शकत असं, पण निखिल वॉज लाईक की करू आपण ते मॅनेज. सो ते एक होतं की हां, म्हणजे पुढे येणारे ज्या काही ऍडजस्टमेंट आपल्याला कराव्या लागतील त्या आपण अशा बोलून सॉल्व्ह करू शकतो, कारण की शेवटी पुढे जाऊन तेच सगळं जास्त इम्पॉर्टंट होऊन जातं, तेवढी जाणीव होती.
करेक्ट.
सो असं त्या क्षणापासून अशा बऱ्याच गोष्टी घडत गेल्या की बरोबर आपला निर्णय बरोबर आहे.
अगदी समजूतदार नवरा भेटलाय,
<laughs> हा, बरंच समजूतदार आहेत ते खरंच. म्हणजे आता जे म्हणजे मला फार जेवण येतं अशातलं नाहीये, पण निखिल कधीच असं काही हे नाही म्हणत की ह्याचं हे असंच आहे, असंच कर, तसंच हे कर.
तक्रार नाही.
कसं म्हणणार, 7च्या शिफ्टला बायको 4 वाजता उठून जर का डबा तयार करून देत असेल तर हे एवढं सुख कुठेच नाही.
क्या बात आहे, इतकं सुख कुठे. अगदी. पण चैत्राली, तुला विचारेन, एकतर म्हणजे सगळ्यांना माहीतच असेल अभिनेता nikhil rajeshirke डॉक्टरही आहे, त्यामुळे तू डॉक्टर, ती इंजिनियर, त्याच्यात बरं तुला तर कळलंच असेल की आपला नवरा डॉक्टर असला तरी तो अभिनेता आहे.
हो.
हो.
बाय प्रोफेशन तुम्ही दोघेही वेगवेगळे आहात, तर ती तुझ्या बाजूने, एक मुलीच्या बाजूने स्वाभाविक असतं ते सगळी घालवे, तर तुझ्या बाजूने ते होतं का की अरे कसं ऍडजस्ट होणार आहे, किंवा आता कसं ऍडजस्ट करतीयस की हे दोन प्रोफेशन वेगळं असणं आणि एकमेकांना समजून घेणं, तू कसं हे सगळं जुळवून आणतीयस?
ऍक्च्युली ना एवढी आयडिया नव्हती, म्हणजे एवढं <laughs> अनइवन असेल अशी, अनइवन असतं एवढं माहिती होतं, पण एवढं खूप हार्डशिप आहे, म्हणजे त्या फेमच्या मागे खूप हार्डशिप आहे हे कळतंय मला आता.
या बात.
जे मला हे म्हणजे मला असं झालं हे पण हवं, हे पण हवंय आपल्याला, <laughs> कारण की नवऱ्याचं काम ओळखलं गेलंही हवंय आणि ती विजिबिलिटीच त्यांचं काम आहे, त्यामुळे तेही आहे.
खरंय. काम आहे.
सो एवढी आयडिया नव्हती, म्हणजे मला असं वाटायचं की ह्यांचं पण थोडंफार असेल आपल्यासारखं, थोडं एक्सटेंड होत असेल, आउट म्हणजे काय
आउटडोअर्स.
आउटडोअर
आउटडोर्स होत असतील, पण ठीक आहे आपण पण जातो ऑन साईट <laughs> असं वाटायचं. आणि अनइवननेस म्हणजे काय म्हणतात, प्रत्येक वेळेला प्रोजेक्ट शोधणं, ते सगळं थोडंसं माहिती, कारण की आता इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया असल्यामुळे इंडस्ट्री अगदीच अननोन नाहीये.
नाहीये.
पण जे लग्न झाल्यानंतर <laughs> जे मी बघितलं ते फारच वेगळं होतं, म्हणजे असं माझ्या सगळीसाठी.
आणि त्यात कसं आलं, लग्न होईपर्यंत माझ्याकडे म्हणजे माझं काम सुरू झालेलं नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ होता. मी म्हणायचो तुला आता जेवढा वेळ हवा तेवढा घे. तर तिचं असं व्हायचं, असं कशाला नंतर पण मिळेल. म्हटलं नंतर नाही मिळणार, शक्य का
<chuckles> आणि तसं झालं खरं.
आणि तसंच झालं ते.
आणि लग्न म्हणजे माझ्या हळदीला मला फोन आला, अरे आपल्याला फोटोशूट करायचंय, कधी यायचं? <laughs> मी म्हटलं नाही येऊ शकत कारण मला हळद लागली. लग्न झाल्यानंतर एक 4 दिवसानंतर मी जे शूटला सुरुवात केली ते अजूनही मी शूटच करतोय. मला बाहेर फिरायला जायला पण लक्ष्मी निवास झाला, लक्ष्मी आली.
लक्ष्मी निवास झालं थोडक्यात तुझ्या आयुष्यात. क्या बात है! क्या बात है! हे सगळं सुरूच आहे. पण तुला विचारेन की आता तू जसं म्हणाली की आत्ता आत्ता कळतंय की हे प्रोफेशन किती वेगळं आहे, आर्ट फील्ड किती वेगळी आहे.
हो,
पण जसं निखिल मगाशी तुझा उल्लेख करत होता की 7ची शिफ्ट असताना 4ला बायको उठते, डबा देते, याच्यासारखं सुख नाहीये. ते तुझ्या कसं अंगवळणी पडते किंवा या सगळ्या ऍटमॉस्फिअरला बायको म्हणून तू कसं ऍडजस्ट करते आणि त्याच्यामध्ये नवरा म्हणून निखिलची कशी साथ आहे?
मलाही नाही माहिती मी कसं करते.
मी सगळा डबा संपवून येतो.
<laughs> ते नाही केलं तर काय करणार,
<laughs> काही घर नाही तुझं.
<laughs> मग दुसऱ्या दिवशीचा कसा मिळेल?
<laughs>
पण असं ऑनेस्टली सांगायचं तर मलाही नाही माहिती की ते कसं घडतंय, कारण की मी काय घरी <laughs> उठून काहीच करायचे नाही.
हो, हे जर का हिच्या आईला सांगितलं तर ती म्हणाल तू स्वतःचा डबा कधी बनवला नाहीस.
<laughs> त्यामुळे हे काय म्हणतात, ती आता आई वडीलच आपले सांगत असतात की रिस्पॉन्सिबिलिटी पडली की तुम्ही कराल, तसं झालंय ते कदाचित आमच्या बाबतीत.
<laughs> कराल.
आणि एक कारण की इनिशियली कधी कधी नाही पण जमायचं, पण मग आता आम्ही असं घरच्या जेवणाकडे वळूया अशा ह्याच्याने म्हणून ते होतंय. म्हणजे मी उठते <laughs> कदाचित रिस्पॉन्सिबिलिटीच हे आहे, पण ते होतंय. त्यानंतर माझं ऑफिस असतं आणि निखिल त्यांच्या साईडनी ह्या सगळ्यामध्ये कसं हे करतात, म्हणजे तेही मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फोन करतात, काय करतेस, कसं चाललंय, because ते आमच्या घरात खूप आहे की ही एकटी असते, हिच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे.
हां.
ते निखिलच्या आईबाबा सगळे मिळून करतात, तर ते एक असतंच. त्याशिवाय जेव्हा निखिलचं जसं पॅकअप होतं तसं निखिलच्या माझ्या मते सेटवर सगळ्यांना माहिती असेल की बाबा दादाचं पॅकअप झालंय, दादा काय थांबणार नाहीये.
त्यामुळे ते जसं पॅकअप झालं तसं त्यांचं धाव पहिला घर हे असतं.
क्या बात!
आणि 12ची जर रात्री 12ला जरी सुटले आणि सकाळी 7ची शिफ्ट जरी असली तरी ते घरीच येतात. आणि आमचं <laughs> म्हणजे शूट ठाण्यात आहे, आम्ही गोरेगावात राहतो, त्यामुळे ऑलमोस्ट रोज 1-1.5 तासाचा प्रवास आहे वन वे, तरी ते रात्री येतात.
क्या बात!
म्हणजे that is his side की ते कामातून जो काही वेळ, म्हणजे सकाळी आम्हाला 10 मिनिटच मिळत असतील, पण तो ते द्यायचा प्रयत्न करतात.
Correct. म्हणजे घरी कोणीतरी वाट पाहतं ही भावना सतत मनात
हां, म्हणजे
आहे आहे.
आहे.
हो, आणि ते म्हणजे दिवसभर वाट पाहिल्यानंतर जर का असं आलं की नाही मग आज इथेच थांबलो, तर मग काय त्याला, मग कशाला,
असं
अगदी.
मग एकटं होतं त्याला काय काही हे नाही.
खरंय. काय वेगळं होतं. पण आता जेवणाचा विषय काढला. कल्चरली दोन्ही घरची जेवणं सेम आहे की तुला काही शिकावं लागतंय किंवा असं काही करावं लागतंय?
ऍक्च्युली तेवढा पण फरक नाहीये, कारण की आम्ही सेम साईडचे असल्यामुळे तशी पद्धत सेमच आहे बऱ्यापैकी.
नाहीये. सेम आहे.
एकाच दुसरी डिश इकडे तिकडे पकडले तर मॅक्झिमम 80% आपण बोलू शकतो सेमच आहे. पण आम्ही पारंपरिक कमी बनवतो असं, म्हणजे
आम्ही इंटरेस्टिंग नवीन नवीन पदार्थ
हल्ली
नवता काही
जास्त.
आपण हा तसं
प्रयोग.
हो,
हा प्रयोग बरेच होतात.
अगदी. पण काय आवडतं निखिलला जेवणातलं?
निखिल ऍक्च्युली निखिलला जे आवडतं ते मी फार कमी बनवू किंवा नाहीच बनवत. निखिलला फिश जास्त आवडतं, पण आमच्याकडे फिश फार कमी बनतं, मला ते फार नाही
ओके.
कारण ते तिला नाही आवडत.
बनवता येत. हा, त्यामुळे. पण निखिलला म्हणजे नॉनव्हेज साईडनी जरी म्हणायचं झालं तरी फिश is any time असं आहे.
फिश जास्त आवडतं. हो. आणि चैत्रालीला काय आवडतं?
चैत्रालीला व्हेज आवडतं सगळं.
वाह!
हो.
म्हणजे तिला जर का काही ऑप्शन असेल व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये तर ती व्हेज जास्तीत जास्त प्रेफर करते. त्यामुळे मला पण वेगवेगळ्या व्हेजच्या डिशेस आता सध्या खायला मिळतात.
खायला मिळतायत. पण सासूबाईंकडनं काही शिकलीस का वेगळा पदार्थ शिर्क्यांकडे आल्यानंतर?
म्हणजे एकत्र न राहत असल्यामुळे तसं फार हे नाही मिळालंय, पण छोट्या मोठ्या गोष्टी शिकले. म्हणजे आता आम्ही गावी गेलेलो तर एकत्र होतो, तर त्यांनी आता मला रिसेंटली ते टोमॅटोचा सार करायला <laughs> शिकवलेला त्यांच्या ह्याच्याने, म्हणजे वाटण लावून वगैरे असं.
वाह! त्यांच्या पद्धतीचं.
तर अशा गोष्टी शिकले. त्याशिवाय ते जेव्हा चिकन बनवतात तेव्हा मालवणी पद्धतीने बनवतात, म्हणजे रस्सा, तांबडा रस्सा वेगळा काढून सुका चिकन करून, तर त्या गोष्टी सगळ्या त्यांच्याकडून बघून बघून लक्षात आल्या, अजून बनवायच्या आहेत.
वेगळा.
पण असं जेव्हा एकत्र असतो तेव्हा त्यांना विचारूनच, बाबा आता हे असं करू का, जेणेकरून ते थोडं येत जाईल असं.
पण निखिलही खूप उत्तम स्वयंपाक करतोय.
खूप.
पण काय केलंय तुझ्यासाठी कधी?
हो, चिकन 65 बनवलेलं, खूप मस्त बनवलेलं, म्हणजे ते मी सांगू शकते.
काय केलंय? क्या बात है! क्या बात है! पण निखिल, असं कधी झालंय का की दोघांकडनं या, म्हणजे तुला एकटीला बोलत नाही, असं कधी झालंय का की पदार्थ गणलाय पण आता प्रेमापोटी तो चांगला म्हणून घ्यावा लागेल, असं झालंय का कधी? भीतीपोटी सांगायचं नाही असं काही ठरवून आलास का?
नाही नाही नाही, कशाला ठरवायचं, मी घाबरतच नाही, पण असं झालंच नाही. <laughs>
बायको सुगरण आहे म्हणजे थोडक्यात.
बायको सुगरण आहे.
नाही, नाही, असं कालच झालं होतं, त्यामुळे मी असं नाही,
<laughs>
अगदी.
मी कालच असं झालं माझ्याकडून, त्यामुळे तसं नाही.
काय झालं नेमकं काल निखिल?
काल पोहे जे झाले होते ना, लग्नाच्या आधी पोहे खाल्ले असते तसे तर कदाचित आमचं लग्न झालं नसतं.
हां. <laughs>
तर पोहे झाल्यानंतर ते थोडे वाफवावे लागतात ना, तर ते वाफ नव्हती दिली, त्यामुळे त्यातली ते सगळे असे मिक्स नव्हते झाले छान.
हो, वाफ काढ.
सो त्या त्या सगळ्या त्रुटी राहतात, त्या हळूहळू तयार रोज केल्यानंतर आपल्याला येतात, मिक्स नव्हते झाले.
अगदी, अगदी.